जीवित शरदः शतम. सरपंच ग्रामपंचायत मांद्रे, अध्यक्ष सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मांद्रे, श्री प्रशांत बाळा नाईक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व पंचायत सदस्य व कर्मचारी वर्ग, ग्रामपंचायत मांद्रे. मांद्रे पंचायत क्षेत्रात सार्वजनिक स्मशानभूमीची आवश्यकता ग्रामस्थांनी ग्रामसभेत व्यक्त केली होती. मात्र आजवर तोंडी आश्वासने लोकांना मिळाली, परंतु सरपंच प्रशांत उर्फ बाळा नाईक यांनी अखेर हा प्रश्न सोडविण्याच्या प्रक्रियेला सुरुवात केली आहे. दरम्यान त्यांनी सरकारकडे जुनसवाडा मांद्रे येथे सरकारी जागा पंचायतीला देण्याची मागणी कायदेशीर प्रक्रियेनुसार केली आहे. या संदर्भात सरपंच प्रशांत नाईक यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की पंचायत संचालनालयाकडे पंचायत संचालना संचालकांना पत्र लिहून भूसंपादन प्रक्रियेला सुरुवात केली आहे. याच महिन्यात पत्रव्यवहार केला असून याच्या प्रती गट विकास अधिकारी पेडणे, मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, महसूल मंत्री बाबूश मोन्सेरात आणि आमदार जीत आरोलकर यांना दिल्या आहेत. सार्वजनिक स्मशानभूमीसाठी सरकारी जमिनीच्या भूसंपादनाची प्रक्रिया करण्यासाठी पंचायत संचालनालयाला अर्ज केला असल्याची माहिती सरपंच नाईक यांनी दिली आहे.
आसात तेंचे मांद्रे गांवान तशें तशें तेंचे जे पुरातन काळान म्हणटा तशें पयलींच्यानूच तेंचे तशें आसाच जे फॅमिली, जशें आमी आतां एक नायक फॅमिली, आमचे नायक वाड्यार तशी एक स्मशानभुमी आसा स्पेशल नायक फॅमिली म्हणून. तशें इतर जे वाड्यार जवळ जवळ अकरा बारा वाडे आहात आमचे, त्या वाड्यार प्रत्येक वाड्यार आपापली जे जे सरनेम्स आसात तेंचे एक प्रत्येक वैयक्तीक आसा. पूण आयज मांद्रे गांव मांद्रेकारांच्या हातीन उरोंक ना, चडशे भायले लोक येवन हांगासर जागो घेवन आसात. आनी आतां म्हाका दिसता जवळ जवळ वीस ते तीस टक्के अशे जे भायले लोक हांगा जागो घेवन हांगा रहिवासी आहात, रावतात. पण तेंच्यांनी एक असो विचार करूंक ना की फुडें स्मशानभुमी आनी तेचो एक कोणी काय खंयच येना आनी पंचायती कडेन आज पर्यंत खंय स्मशानभुमी पब्लीक क्रिमोटोरियम ही खंयच ना. आनी ते फुडें भविश्यान हे प्रॉब्लम्स येवंक शकतात आनी येतले बी, कित्याक तुमी म्हटलां तशें आमचोच एक मांद्रेचो एक ग्रामस्थ ताका सतरा वरां रावचें पडलें ती डेथ बॉडी घेवन, कारण तेच्या कडेन जी पारंपारीक रित्या जी पुरातन पयलींच्यान तेंची जी स्मशानभुमी आसली थंय वचपाक वाट नासली म्हणून इशू जाल्लो. सो हो सगळो सिरियसनस घेवन फाटल्या जी ग्रामसभा, जे म्हजी नुकतीच पयली ग्रामसभा आसली एज अ सरपंच वचून, त्या टायमार एक ठराव घेतलेलो आमी की पब्लीक क्रिमोटोरियम ही मांद्रे गांवान आसची. पूण ती आतां जागो ना न्हू आमचे कडेन, मांद्रे विलेज पंचायती कडेन जो जागो आसा तो मांद्रे पंचायत आसा बिल्डींग, इतर फीश मार्केट आसा, तेच्या फाटल्यान एक स्पोर्ट्स ग्रावंड आसा आनी तेच्या वयर स्कूल आसा, म्हणजे कॉलेज आसा. सो ह्याच्या इन बिटवीन तर आमी ती स्मशानभुमी पब्लीक क्रिमोटोरियम करूं शकना. सो सरकाराचो जागो असो आसा मांद्रे गांवांत, सो आमी रितसर रेजोल्युशन घेवन ती प्रॉपर चॅनलान जे डायरेक्टर ऑफ पंचायतीक आमकां एक पंचायती मार्फत जर पंचायतीक जर गव्हर्मेंट जर जागो जाय जाल्यार पंचायत मार्फत जो जागो आमकां प्रॉपर चॅनलान जो आमी कितें करपाक जाय, जे डॉक्युमेंटेशन करपाक जाय ते आमी डॉक्युमेंटेशन सगळें केल्लें आहा. आनी पयलो आमी व्हिडियो कॉपी दिल्या, तशीच डायरेक्टर ऑफ पंचायतीक दिला आनी संबंदीत जो डायरेक्टर ऑफ पंचायत मिनिस्टर माविन गुदिनो हांकांय दिल्या, सी एमा पर्यंत पावयल्या आनी जो रेवेन्यू मिनिस्टर आमचो बाबूश मोन्सेरात हांकांय बी एक कॉपी दिल्या. जो कितें प्रोसिजर आमी करपाक जाय जो पंचायती म्हणून केल्लो. आनी आमचो एक तेजी एक तळमळ आसतली की हो एक पब्लीक क्रिमोटोरियम ही पब्लिकाक लागून स्मशानभुमी हे जायत जाल्यार फुडें फुडें भयंकर परिणाम तेचो जावं शकता आनी तो एक नाका एक वायट गोश्ट कशी, कारण आमी एक खंयचे तरी डेथ बॉडी जर आमी तेका जर दिसता तेका जर एक तेका दहन करपाक जर जागो ना जाल्यार तुमकां खबर आसा थोडे खुबशे गांवांनी अशे इश्यूज आसात. सो मांद्रे गांवान सरकारी जागो आसा, आमी एक जागो एक पांच हजार स्क्वेअर मिटर जागो सरकारा कडेन मागला आनी आमकां खूब आशा आसा की डॉक्टर प्रमोद सावंत जे गोंयचे मुख्यमंत्री आसात धडाडीचे, की ते आमकां एक हेल्प करतले हितून, कारण हो जो जागो आमी तो कसले कमर्शियल एक्टिविटीज करपाक न्हू, एक पब्लीक क्रिमोटोरियम जेणे करून जो ताजेर कोणाक लोकांक त्रास जावचो न्हू. हे स्मशानभुमीक लागून खुबशे अडचणी येतात, फाटल्या टायमार आमकांय बी जाल्लो. सो आमी आशा बाळगिता की मुख्यमंत्री आनी रेवेन्यू मिनिस्टर बाबूश फ्रांसीस मोन्सेरात बाबूश मोन्सेरात हे आमकां हितून हेल्प करतले कशें. आनी रिगार्डींग जर स्पोर्ट्स ग्रावंड जर म्हणपाक गेल्यार स्पोर्ट्स ग्रावंडाची सद्या परिस्थिती सामकी बिकट आसा. खूब वर्सां जालीं, जायते पंचायती मंडळी आमचे येवन गेल्ले आसात, एम एल एजूय घेवन गेल्ले आसात, मिनिस्टरूय जावन गेल्ले आहात, पण कोणाचो खंय लक्ष ना त्या ग्रावंडाचेर. आमी इल्ले दिसा आमी आश्वासनां पळयता, पण आमी आतां तशें तेचेर त्या आश्वासनांक बळी ना पडटा. पंचायतीन रेजोल्युशन घेवन जी कितें डॉक्युमेंटेशन करपाक जाय ती एस एस जीन तशें डायरेक्टर ऑफ स्पोर्ट्स यूथ ह्या हांगा आमी केल्ले आसा. इवन आमचे ऑनरेबल एम एल ए जीत भाई आरोलकर हेंच्या पर्यंत सुद्दां कॉपी पावयल्ली आसा. सो आमी आमकां एक्चुअली ती डॉक्यु कितली प्रॉपर्टीज आसा ग्रावंडाक कितले जाय तो म्हणटा फुटबॉल आनी क्रिकेट हे दोनूय आमी थंयसर करपाक सोदता एकाच ग्रावंडार ते. सो ती एक डिमार्केशन करपाक लागून फाटल्या पंचायत बॉडी मिटिंगेक आमी एक सर्वेयर अपॉयंट करपाक चिंतला आनी तो जागो कितलो आहा एग्जिस्टींग आनी जागो कितलो जाय हे सगळे एक्चुअल सगळें प्लानींग करून सो तेका जो आर्किटेक्चर जाय आनी कितें जाय हे सगळे गोश्टी पळोवन कितलो खर्च जातलो तो आमी पळयतले आनी अकॉर्डिंग टू that आमी फुडें स्टेप घेतले ग्रावंडाक लागून. पण आमी एक आश्वासन दिता आमच्या मांद्रेच्या जनतेक की आमच्या टेन्युराक जो बावीसान आमी बसल्यात टील सत्तावीस ह्या बिटवीन ग्रावंडा बद्दल कितें ना कितें तुमकां एक खुशखबरी आसतली आनी आमचो प्रयत्न आसतलो ग्रावंड आनी पब्लीक क्रिमोटोरियम हे गोश्टी गांवांत जावपाकूच जाय म्हणून. सो हे आमी प्रोसिजर ऑलरेडी आमचो जो कितें डॉक्युमेंटेशन जाय तो आमी ऑलरेडी केल्लो आसा. हांव आनी म्हाजो एक स्वता पंच मेंबर म्हाजो मित्र किरण सावंत हे दोगूय वचून आमच्या मिनिस्ट्री इवन एसेंब्लीन वचून मेळोन येयल्ले आहा तांकां. सो आमी आशा आसा की आमकां एक जागो जर तेंच्यांनी जर एक आमकां हँड ओवर केलो गव्हर्मेंटान जाल्यार हे गोश्टी आमच्यो सुटूंक शकता भितून. आनी एक असो एक म्हत्वाचो विशय म्हणल्यार जो एम आर एफ शेड जो पंचायती कडेन जो जागो आसा तो पंचायतीच्या फाटल्यान आमी थंय एम आर एफ शेड आसा, पूण जेणे करून जेतून खूब कॉलेजीक सुद्दां तेचो त्रास जाता, भुरगीं येता वयता आनी तो एक आमी जागो पळयता की जेणे करून कोणाक असो तेचो डिफिकल्टी जायना, त्रास जायना. सो एम आर एफ शेडीक लागूनय आमी तसोच एक थोडो जागो सरकारा कडेन मागला. सो आमी परतून एकदां हांव सांगता की गोंयचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे आमचे जे हांव गाराणें आयकतले आनी आमकां एक जागो हँड ओवर करतले, म्हणजे जो पंचायतीक ट्रान्सफर करतले थ्रू रेवेन्यू डिपार्टमेंट. आनी मागता तुमच्या कडेन सगळ्यां कडेन की ह्या गोश्टीक आमकां सगळे मांद्रेचे जनतेन आमकां साथ दिवचो, कारण हे जे काम आसा ते पब्लिकाक लागून आसा, लोकांक लागून आसा आनी हेचो आमकां साथ मेळटली तुमची अशी आशा बाळगिता हांव. धन्यवाद.
आं, आनी एक विशय.